नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं यशवंतनगर गटातून युवा कार्यकर्ते रोहित वाडकर यांनी शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेदवारी अर्जानंतर बोलताना वाडकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधील अन्यायकारक निर्णयांवर टीका करत पश्चिम भागातील जनता योग्य उत्तर देईल असा विश्वास व्यक्त केला आहे. भाजपकडून रोहित वाडकर यांच्या उमेदवारीमुळे यशवंतनगर गटातील निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता दिसत आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय भावना आहे पहिली तुमची?
भावना अशी काही नाही, लोकांनी निवडणूक मी लढवावी अशी लोकांची इच्छा होती आणि भावना म्हणायला गेलं तर एक 30-32 वर्षाच्या तरुणाला विरोध करायला किंवा त्याच्या विरुद्ध निवडणूक लढवायला अनेक वर्ष जो राष्ट्रवादीचा हाडवैरी राहिलेला आहे, कट्टर विरोधक राहिलेला आहे, त्यांना पक्षात घ्यावं लागतं. त्यातूनच राष्ट्रवादीची मानसिकता ही पराभवाच्या दिशेने आहे हे स्पष्ट झालेलं आहे.
याच्या अगोदर तुम्ही निष्ठावंत म्हणून सत्ताधारी पक्षासोबत काम करत होता, मात्र अशी काय वेळ आली की तुम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागला?
हे पहा, एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक जुना निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आम्हाला सन्माननीय नामदार मकरंदआबा पाटील यांच्याकडून अपेक्षा होती की ते कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करतील, परंतु मला माझ्यासोबतच इतर देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांबद्दल सहानुभूती आहे. त्यांच्यावरती हा जो निर्णय थोपवला गेला आहे त्याचं उत्तर हे मतदानातून वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील जनता नक्की देईल.
सध्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना काय सांगावं असं वाटते?
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मला इतकं सांगायचं होतं, सांगावंसं वाटतंय की आपण आजवर कुणाशीही वैयक्तिक आपले भांडणं नसताना केवळ पक्षासाठी आपण अनेक लोक भागातील आपल्या अंगावर घेतल्या, परिणामी भांडणं केली, केसेस घेतल्या. आज त्यांच्या भावनांचा विचार करायला हवा होता, परंतु तसं काही झालं नाही. त्याच्यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांबद्दल सहानुभूती नक्कीच आहे.
सध्याची होणारी लढत जी आहे ती तुल्यबळ होईल असं वाटते?
होय, निवडणुकीला आपल्याला निवडणुकीच्या दृष्टीने पाहावं लागेल. निवडणूक ही दोन माणसांमध्ये न होता ही दोन विचारधारांमध्ये. आमची लढाई तत्वांची लढाई आहे, सत्याची लढाई आहे. आता बळ कुणाचं जास्त आहे ही जनता निकालातून दाखवूनच देईल.
दहशत करण्याचा प्रयत्न होईल निवडणुकीत असं वाटतंय का?
वाई तालुक्याचा पश्चिम भाग हा संप्रदायाला मानणारा भाग आहे. आजवर इथे कधीही दहशतीला, दादागिरीला, गुंडगिरीला खतपाणी घातलं गेलं नाही. जनतेला ते अमान्य आहे. तरी कोणी प्रयत्न केलास तर दहशतीला हे उत्तर दिलं जाईल आणि सर्व प्रकारची दहशत आम्ही मोडून काढू.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.